हिंदू धर्मात भगवान शंकर यांना देवांचे देव महादेव संबोधले जाते. भगवान विष्णूंच्या पूजेसाठी एकादशीला महत्त्व आहे, त्याचप्रमाणे भगवान शंकराच्या पूजेसाठी प्रदोषाला महत्त्व आहे. प्रदोष व्रत सोमवारी येत असेल तर श्रेष्ठ योग मानला जातो, त्यामुळे ते सोमप्रदोष व्रत म्हणून ओळखले जाते. तर यावर्षी प्रदोष व्रत जानेवारी महिन्यात सोमवारी केले जाणार आहे. प्रदोष व्रत भगवान शंकरांना समर्पित आहे. अनेक जण आपल्या जीवनातील समस्यांवरती मात करण्यासाठी आणि मनोकामना पूर्ण करण्यासाठी सोमप्रदोषाचे व्रत करतात. असे मानले जाते की जी व्यक्ती सोमप्रदोषाचे व्रत पूर्ण नियमाने करते तिच्यावरती भगवान भोलेनाथांची कृपा राहते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सोम प्रदोष व्रताचा शुभ मुहूर्त काय आहे, पूजेची पद्धत काय असणार आहे. जर तुम्ही प्रथमच हे व्रत करत असाल तर सोम प्रदोष व्रत कसे पाळावे या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी सोम प्रदोष व्रत हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. सोमप्रदोष व्रत मुलांच्या सुखासाठी, लवकर विवाह आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी पाळले जाते. सोमप्रदोष व्रत कसे पाळावे, पूजा मुहूर्त काय असणार आहे आपण जाणून घेऊयात. हिंदू दिनदर्शिकेनुसार सोमप्रदोषाचे व्रत 27 जानेवारी रोजी ठेवण्यात येणार आहे. तर त्रयोदशी तिथी प्रारंभ 26 जानेवारी 2025 रोजी रात्री 8:54 सुरू होणार आहे आणि त्रयोदशी तिथी 27 जानेवारी 2025 रोजी रात्री 8:34 संपेल. प्रदोष पूजा मुहूर्त आहे संध्याकाळी 5:56 ते रात्री 8:34 पर्यंतचा. तर हा कालावधी 2 तास 38 मिनिटांचा आहे. दिवसाची प्रदोष वेळ आहे संध्याकाळी 5:56 ते रात्री 8:35. तर सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून आंघोळीनंतर स्वच्छ कपडे परिधान करावेत. शिवपरिवारासह सर्व देवी देवतांची विधिवत पूजा करावी. उपवास ठेवायचा असेल तर हातात पवित्र पाणी, फुले आणि अक्षदा घेऊन व्रत ठेवण्याची प्रतिज्ञा करायची आहे. भगवान शंकरांची मूर्ती किंवा फोटो आपल्याला माता पार्वतीबरोबर असलेला फोटो स्थापित करायचा आहे. यानंतर गंगाजलाने आपल्याला मूर्ती किंवा फोटो स्वच्छ करायचा आहे. तर इथे माझ्याकडे भगवान शंकराच्या सहपरिवारासह इथे फोटो आहे. तर सर्वप्रथम मी ते फोटो स्वच्छ पाण्याने पुसून घेतलेला आहे. अक्षदांवरती या फोटोची आपल्याला सर्वप्रथम स्थापना करायची आहे. पूजा करण्यापूर्वी आपल्याला उजव्या हातावरती थोडेसे पाणी आणि तांदूळ घेऊन मनामध्ये या व्रताची निर्विघ्न पूर्तता व्हावी यासाठी आपल्याला कामना करायची आहे. तर आपल्याला कोणत्याही जवळच्या शिवमंदिरात जाऊन आपण शिवलिंगावरती बेल, अक्षदा, दीप, धूप, गंगाजल, फुलं आणि मिठाई अर्पण करून तिथेही आपल्याला पूजा करायची आहे. व्रत पुरुष स्त्री कोणीही करू शकतं. इथे सर्वप्रथम गणपती बाप्पांची मी विधिवत अभिषेक घालून पूजा करून घेत आहे. तर तुम्ही देवघरामध्ये जर गणपती बाप्पांची पूजा केली असेल तर अशी वेगळी पूजा करण्याची गरज नाही. प्रदोष व्रताच्या दिवशी महादेवांची पूजा प्रदोष काळात केली जाते. सूर्यास्तापासून 45 मिनिटांआधी व सूर्यास्ताच्या 45 मिनिटांनंतरपर्यंतचा काळ हा प्रदोष काळ मानला जातो. प्रदोष काळात महादेवाचा अभिषेक करून बेलपत्र अर्पित करायचं आहे. शिवमंत्राचा जप करायचा आहे. जप करण्यानंतर प्रदोष व्रतकथा ऐकायची आहे आणि नंतर आरती करून कुटुंबासह प्रसाद वितरित करायचा आहे. यानंतर महामृत्युंजय मंत्राचाही आपण जप करावा. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युमोक्षीयमामृताम. या दिवशी आपण भगवान शंकराच्या मंदिरात किंवा देवघरात बेलपत्र, धूप, अक्षदा, गंगाजल आदीने भगवान शंकराची पूजा करावी. पंचामृताने अभिषेक केल्यानंतर शिवलिंगावरती बेलपत्र, धोत्र्याचे फूल, कनेरचे फूल, धूप, दीप, फळं, पान सुपारी आदी अर्पण करावी. पूजेदरम्यान ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा आणि त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावून शिवचालीसा आपल्याला पाठ करायचा आहे. शेवटी भगवान शंकराची आरती करावी. तर या दिवशी भगवान शंकराचा अभिषेक, रुद्राभिषेक आणि शृंगार याला विशेष महत्त्व असते. या व्रताच्या प्रभावाने लग्नातील अडथळे दूर होतात. याशिवाय भगवान शंकराचा दुधाने अभिषेक करत फुलांची माळा अर्पण करायची आहे. त्यामुळे संतती सुख, धनलाभासह करिअरमध्ये सुद्धा यश मिळते. अशा पद्धतीने केलेली पूजा भगवान शंकरांना अत्यंत प्रिय असल्याची मान्यता आहे. प्रदोष व्रत पाळण्याचे पूर्ण लाभ तेव्हाच प्राप्त होतो जेव्हा ते पूर्ण विधीपूर्वक पाळले जाते. प्रदोष व्रतादरम्यान कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात आपण जाणून घेऊयात. तर प्रदोष व्रतात मनाची शुद्धता ही महत्त्वाची असते, त्यामुळे मनात वाईट विचार आणू नका, तसेच कोणाला शिवीगाळ करू नका. प्रदोष व्रतात दिवसभर उपवास ठेवायचा आहे आणि प्रदोष काळात पूजा केल्यानंतरच फळे खायची आहेत. यानंतर चतुर्दशीच्या दिवशी पूजा करून उपवास सोडायचा आहे. प्रदोष व्रताच्या पूजेच्या वेळी कथा वाचायची आहे. प्रदोष व्रतामध्ये आपल्याला मिठाचे सेवन करायचं नाही. प्रदोष व्रताच्या दिवशी नखे किंवा केस कापू नयेत, तसेच दाढी करू नये. प्रदोष व्रत करणाऱ्या भक्तांनी पूजा करताना तुळशीपत्र, केतकीचे फूल, कुंकू, हळद भगवान शंकरांना अर्पण करू नये. यासह भगवान शंकरांचा अभिषेक शंखाने करू नये. प्रदोष व्रत ठेवणाऱ्या भक्तांनी या दिवशी अन्न, मीठ, लाल मिरचीचे सेवन करू नये. तर या दिवशी पूजेच्या वेळेचे भान ठेवले पाहिजे.
पौराणिक मान्यतेनुसार समुद्रमंथनाच्या वेळी विष बाहेर आले तेव्हा महादेवाने जगाला वाचवण्यासाठी ते भयंकर विष प्यायले. हे विष इतके प्रभावी होते की ते प्यायल्यानंतर महादेवांचा घसा निळा पडला आणि विषाच्या प्रभावामुळे त्यांच्या अंगात असह्य जळजळ सुरू झाली. तेव्हा देवांनी महादेवांचा मत्सर जल, बेलपत्र इत्यादींनी कमी केला. महादेवाने विष पिऊन जगाला विषाच्या प्रभावापासून वाचवले होते. त्यामुळे सर्व जग आणि देव महादेवांचे ऋणी झाले. ही घटना घडली ती वेळ त्रयोदशी तिथी आणि प्रदोष काळात घडली, म्हणूनच या दिवसाला विशेष महत्त्व आहे. संध्याकाळी शिवमंदिरात जाणे आणि अभिषेक करणे हा प्रदोष परंपरेचा भाग आहे. तर प्रदोष काळात नंदी बैलाची सर्वत्र पूजा केली जाते. प्रदोष म्हणजे पापांचे शुद्धीकरण होय. आपल्या आत्म्याचे शुद्धीकरण करून नकारात्मक कर्म काढून टाकण्याची ही सर्वात योग्य वेळ असते. प्रदोष व्रताचे दोन मार्ग आहेत. काही भक्त रात्री न झोपता 24 तास कठोर व्रत पाळतात, तर इतर लोक उपवासाच्या वेळी फक्त पाणी पितात आणि संध्याकाळच्या पूजेनंतर दिलेला प्रसाद खातात. हे भाविक दुसऱ्या दिवशी सकाळपासूनच शिजवलेलं अन्न खातात. तर प्रदोष व्रताची आणखी एक सोपी पद्धत म्हणजे दिवसा फळे खाणे आणि संध्याकाळच्या प्रार्थनेनंतर शिजवलेले अन्न खाणे. प्रदोष व्रताची कठोरता खरोखरच भक्तांच्या इच्छाशक्ती आणि आरोग्यावरती अवलंबून असते. असे काही लोक आहेत जे अजिबात उपवास करत नाहीत, परंतु संध्याकाळच्या वेळी शिवाची पूजा करतात किंवा मंदिरात जाऊन तिथे पूजा करतात. भस्मलेपन या दिवशी महादेवांना करायचं आहे. बेलपत्र आणि पांढरे फूल व्हायचं आहे. धूप दीप लावून महादेवांची उपासना म्हणून आपल्याला शिवस्तुती अथवा शिवमंत्राचा जप करायचा आहे. शंकराची आरती करून व्रताचरण आपल्याला पूर्ण करायचे आहे. आपल्या अडीअडचणी देवाला सांगून हातून कळत न कळत घडलेल्या गोष्टींची क्षमा मागायची आहे आणि सेवा रुजू करायची आहे. महादेव आणि माता पार्वतीला समर्पित विविध मंत्रांचा आपल्याला जप करायचा आहे. भगवान शिव आणि देवी पार्वतीची आरती करायची आहे. पूजानंतर भक्त उपवास सोडू शकतात आणि सात्विक भोजन करू शकतात. या दिवशी कांदा, लसूण, अंडी किंवा मांसाहार या प्रकारे तामसिक अन्न खाऊ नये, तसेच दारू पिणेही टाळायचं आहे. शिवशंकर हे अत्यंत भोळे मानले जातात. सांसारिक दुःख हरण करण्यासाठी महादेवांची पूजा केली जाते. भावपूर्ण आणि मनपूर्वक श्रद्धेने शिवाची आराधना केल्यास मनशांती लाभते आणि व्यवहारातील दोषही दूर होतात. सुखाचा मार्ग दाखवणाऱ्या या देवाची उपासना करण्याचा शुभ दिन म्हणजे सोमवार आणि त्याचबरोबर प्रदोष म्हणजे सोमप्रदोष. तर या दिवशी केलेली भोळ्या शंकराची पूजा अनेक मनोकामना पूर्ण करणारी ठरते. त्यासाठी महादेवाची पूजा त्याचबरोबर पुढील हे तीन उपाय आणि मंत्र तेवढेच महत्त्वाचे ठरतात. स्नान झाल्यानंतर शिवलिंगाला विशेषतः गाईचे दूध अर्पण करावे. त्यामुळे तन, मन आणि धन यात निर्माण होणाऱ्या कलहाची शांती होईल.
महादेवांना मधाची धार अर्पण करावी. अशी धारणा आहे की त्यामुळे आयुष्यातील नोकरी आणि व्यवसायासंबंधीच्या समस्यांचा अंत होतो. त्यानंतर जलस्नान करून महादेवाला लाल चंदन लावावे किंवा शृंगार करावा. चंदनाचा गुणधर्म शीतलता हा आहे. त्यामुळे अशी धारणा आहे की शिवाला चंदन चढवल्याने आयुष्यातील शांती आणि समृद्धी नांदते. शिवधारणेतील या तीन उपायानंतर यथाशक्ती गंध, अक्षदा, फुले, नैवेद्य दाखवावा आणि पूजा करावी. यासोबतच शिवलिंगाला अर्पण केलेले दूध आणि मधाच्या चरणामृताचा आपल्याला प्रसाद ग्रहण करायचा आहे आणि भाळी चंदन लावून मनोकामना पूर्ण करण्याची प्रार्थना करायची आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्वक व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.